या सर्व महापुरुषांना या ठिकाणी मी अभिवादन करतो. या ग्रामजयंती महोत्सवाच्या निमित्तानं विचारपीठावर उपस्थित आदरणीय खासदार साहेब बळवंतभाऊ वानखेडेजी आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व धर्माचे प्रतिनिधी, विचारपीठ आणि आपण सर्व लोक, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं अर्थातच ग्राम जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी आपण विचाराचं आदान प्रदान, चिंतन मंथन करतोय. खऱ्या अर्थानं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे फक्त नाव राहिलेलं नाही. मला तो प्रसंग आठवते आहे, तीस जानेवारी एकोणीसशे चौपन्नला या देशाच्या राष्ट्रपती भवनामधून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ज्यावेळेला या देशाला संबोधन करणार होते, त्यांच्या समोर तत्कालीन राष्ट्रपती राजेंद्र बाबू प्रसाद समोर बसलेले आहे, तत्कालीन प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरूजी समोर बसलेले आहे, महावीरजी त्यागी समोर बसलेले आहे, गुलजारीलाल नंदा समोर बसलेले आहे, बाबासाहेब पराडकर समोर बसलेले आहे, त्यावेळेसचे देशातले सर्व मोठे मोठे नेते त्यांच्या समोर बसलेले आहे. असं असताना संपूर्ण देशातले लोक कान टवकारून आकाशवाणीवरून सीधं प्रसारण ऐकत होते. त्या आकाशवाणीच्या प्रसार प्रसारणावरून महाराज काय बोलतात याकडे सगळ्या देशाचं लक्ष लागलेलं आहे. या देशाची सर्वोच्च सत्ता महाराजांच्या समोर बसलेली होती. अशा परिस्थितीमध्ये महाराज असं म्हणतात आहे, अगर बिगड़ गई शासन की नीति, साम दाम दंडन की नीति, अगर अपना पर का देख देख कर झुके न्याय का तोल, बंदे अब तो आंखें खोल. हे विचार महाराज त्या ठिकाणी मांडतात आहे. जर है स्वदेश सुधारना तो साधुओं से भी करो, मंत्री महामंत्री सभी आदर्श जीवन आचरो, सब ही ढकेले लोग पर खुद पर ना कोई ख्याल दे, तब तो देश सुधरेगा नहीं चाहे कोई व्याख्यान दे. चारित्र्य फना ही होगा तब कैसे देश जिएगा, पानी ही जल जाए तो कैसे, पंडित गलत करे तब कैसे, राजा ही भक्ष्य भरे तब कैसे, और साधु ही भोगी बनेगा तब कैसे देश जिएगा. महाराजांचे हे सर्व राष्ट्रीय भजन त्या ठिकाणी होत असताना सगळं सभागृह सद्गतीत झालेलं आहे. आणि महात्म्याचं विशाल हृदय किती असावं, एवढ्या मोठ्या उंचीला पोहोचलेल्या महात्म्याच्या समोर ज्यावेळेला त्यांचे कार्यकर्ते जातात आणि म्हणतात आहे की महाराज आपण आपली जयंती सुरू केली पाहिजे, तुमच्या जयंतीवरची मोठे मोठे उत्सव व्हायला पाहिजे. त्यावेळेला महाराजांचं चिंतन काय बघा, त्या प्रसंगावरती महाराज भजन लिहितात आणि संदेश देतात, अरे माझी जयंती कशी साजरी करावी. त्यावेळेस महाराज लिहितात, म्हणजे आज जी वाढणारी विषमतेची दरी आहे, आज मुंबईमध्ये एका मोठ्या भांडवलदाराच्या घरी लग्न होते आहे, त्यावेळेला त्याच्या लग्नाची एक पत्रिक किती रुपयाची असेल, आपल्या इथं आली का दिवसात कोणाला?
इकडे वैभवदादा तुम्हाला आली का अंबानीच्या घरची लग्नाची पत्रिका? तुम्हाला नाही, बळवंत भाऊ तुम्हाला आली असेल. मी असं ऐकलं की त्या पत्रिकेचा, एका पत्रिकेचा खर्च जवळजवळ दीड लाख रुपये एका पत्रिकेचा खर्च आहे, त्याच्या एअर तिकीट पासून फाईव्ह स्टार हॉटेलच्या बुकिंग पर्यंत. या माणसाच्या पत्नीचा पत्नीचा ज्या वेळेला वाढदिवस होता, पत्नीच्या वाढदिवसानिमित्त या भांडवलदार माणसाने आपल्या पत्नीला दोनशे चाळीस करोड रुपयाचं विमान भेट दिलेलं आहे. ज्या बाजूला या देशामध्ये एका बाजूला प्रचंड श्रीमंती आहे की जो माणूस एका पत्रिकेच्या मागे दीड लाख रुपयाचा खर्च करू शकतोय, आपल्या पत्नीच्या वाढदिवसासाठी दोनशे चाळीस कोटी रुपयाचं विमान देतोय, याच मान श्रीमंत माणसाच्या देशामधली आर्थिक विषमतेचं दुसरं टोक असं आहे की महाराष्ट्रातल्या यवतमाळ जिल्ह्यातल्या महागाव तालुक्यातील साहेबराव करपे नावाचा एक शेतकरी माणूस, जो त्या गावाचं नेतृत्व करणार आहे, सरपंच राहिलेला आहे, जो कीर्तनकार माणूस आहे, अशा माणसाला या शेतीच्या भरवशावर आपण आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करावा हे समजत नाही. हा माणूस जेवणाच्या डब्यामध्ये विष कालवतो आणि पवनारच्या आश्रममध्ये येऊन कुटुंबासहित आत्महत्या करतो. हे या देशाच्या आर्थिक विषमतेचं दुसरं टोक आहे. त्याचं चिंतन महाराज इथून एवढ्या वर्षाच्या एकशे सोळा म्हणजे किती वर्षाच्या अगोदर, या साठ सत्तर वर्षाच्या अगोदर महाराज करतात आहे आणि ते भजन असं लिहितात आहे की एकाच्या महालात फुलता ती बागा, दुसऱ्यास धड नाही राहण्यास जागा, तो अन्नासाठी फिरतो नागवा, ग्रामजयंतीचा मंत्र घ्याव नवा. पहिल्यांदा या देशातली आर्थिक विषमता नष्ट झाली पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं त्यांनी सांगितलेलं आहे मित्रांनो. पण आज आम्ही पाहतोय एवढ्या वर्षाच्या अगोदर एक संत त्याच्यावरती लिहितोय, परंतु आज मात्र कुठलीही व्यवस्था त्यावर विचार करताना दिसत नाहीये. आम्ही जर आज पाहिलं की आता एक महिन्याच्या अगोदर आम्ही टीव्ही चॅनल उघडलं की टीव्ही मध्ये आमचा जन्म झालेला आहे, इथं आम्ही प्रत्येकाला आमच्या भावाचा दर्जा देतो आहे, इथं आम्ही प्रत्येकाला सोबत घेऊन चालण्याची गोष्ट करतो आहे. सर्वेत्र सुखिनः संतु, सर्वे संतु निरामय, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःख भाप्नुयात, असा विचार सांगणारा सर्व व्यापक असा विचार आमच्या धर्माने आम्हाला दिलेला आहे. तो विचार आम्हाला मित्रांनो जोपासून ठेवता आला पाहिजे. तेच खऱ्या अर्थानं आमचं हिंदुत्व आहे आणि तेच खऱ्या अर्थानं या भगव्या टोपीचं मर्म आहे आमच्या लक्षात असलं पाहिजे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जपान सारख्या देशामध्ये गेलेले आहे. जपान देशामध्ये त्यांनी पाहिलेलं आहे की या ठिकाणी वितंडायला लागले, सगळ्या जगात असणाऱ्या धर्माचे लोक त्या ठिकाणी आलेले आहे. वितंडवाद जगातल्या धर्मपुरुषामध्ये चालू झालेला आहे, त्या त्या धर्माच्या धर्मगुरूंमध्ये वितंडवाद चाललेला आहे आणि ते म्हणतात आहे की माझा